आष्टी येथे चाळीस हजार रुपये किमतीची दुचाकी अज्ञात चोरट्याने नेली चोरून, मोहोळ पोलिसात गुन्हा दाखल. फिर्यादी बालाजी पंजाबराव गुंड, वय वर्ष एकतीस, राहणार आष्टी, तालुका मोहोळ यांनी मोहोळ पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजल्यापासून ते नऊ वाजण्याच्या दरम्यान चाळीस हजार रुपये किमतीची शाईन कंपनीची काळ्या रंगाची दुचाकी, त्याचा क्रमांक एम एस तेरा ई डी बत्तीस वीस ही मोटरसायकल फिर्यादीच्या शेतातील मक्याच्या पिकाजवळ रोडला लॉक करून लावली होती. अज्ञात चोरट्याने हँडल लॉक तोडून फिर्यादीच्या संमतीशिवाय चोरून नेली आहे. तिचा सर्वत्र शोध घेतला असता ती मिळून आली नाही, म्हणून अज्ञात चोरट्याविरुद्ध मोहोळ पोलीस ठाण्यात वीस फेब्रुवारी रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस हवालदार चव्हाण हे करीत असल्याची माहिती मोहोळ पोलिसांकडून शुक्रवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.